लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं एकजुटीनं भेटलं रान, तुफान आलं. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं.
सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्याच्या उत्तरेस शेवटचं गाव म्हणजे चिलेवाडी. गावाच्या चहूबाजूला डोंगर, टेकड्या आणि उजाड माळरान. इथं उन्हाळ्यात चिमणीला पाणी मिळायची भ्रांत, तर मग माणसाला पाणी कुठून मिळणार? आपल्या गावचा पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणूनच पाणी फाउंडेशनद्वारे ग्रामस्थ श्रमदान करत आहेत आणि या श्रमदानामुळेच आपल्या गावची पाण्याची समस्या कायमची सुटेल असा विश्वास इथले ग्रामस्थ दाखवतायत. चला तर मग बघूयात काय म्हणतायत चिलेवाडीतील ग्रामस्थ.
पर्यंत आमच्या गावाला पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे आम्ही श्रमदानातून पाणी फाउंडेशन याच्या द याच्या ह्याच्यातून श्रमदान हे करत आहोत. यातून आम्हाला कुठेही पाण्यासाठी फि फिरावं लागणार नाही किंवा काय नाही तर कुठेही जावं लागणार नाही. जागच्या जागा सर्व पाणी पाणी अडवा पाणी जिरवा ह्याच्या माध्यमातून पाणी फाउंडेशन यामुळे आमचा भरपूर असा फायदा होणार आहे.
ते या पाणी फाउंडेशनच्या निमित्ताने सर्व गाव एक एकत्र आलेलं असून गा- गावच्या विकासासाठी पाणी फाउंडेशनच्या रूपानं अ, जे जलसंधारणाचे काम आहेत ते गावातील सर्व लोक एकत्र येऊन काम करत आहेत. त्यामुळे अ, आमचा परिसर यापुढे जर पाऊस पडला तर पूर्णपणे पाणीमय होऊन अ, जलसंधारणाच्या कामामुळे गावाला चांगला, शेतीला आणि पिण्याच्या पाण्यास अ, चांगला फायदा होईल.
नातवंडांना परतुंडांना पाणी पाहिजे फक्त. आमचं आयुष्य गेलं दुष्काळात, पुढचं तरी चांगलं सुखी व्हावं.
यापूर्वी आम्हाला पाण्यासाठी वन वन फिरावं लागत होतं. आमच्या मोठ्या पिढीसाठी काम करतोय आम्ही.
गावामध्ये महिला लोकांचा त्रास बघता म्हणजे पाण्यासाठी लांब धावपळ करावी लागतीये. त्यासाठी मुलींचं शिक्षण याच्यामुळे कसं आहे, कमतरता जाणवतीये ना, त्यासाठी मग गावामध्ये दुष्काळ पण जाणवतो, टँकरनी पाणी येतंय गावामध्ये. त्यासाठी आमच्या गावामध्ये वॉटर कप ही स्पर्धा आम्ही अ, ही केलेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही सगळं गाव मिळून हे कामकाज चालू केलेलं आहे, जेणेकरून पाण्याच्या आमच्या गावामध्ये कमतरता भासू नये. आम्हाला तिथं जे प्रशिक्षण दिलं तेच आम्ही इथं अनुभवतोय, म्हणजे तेच प्र-, त्याच प्रशिक्षणानुसार आम्ही इथे कामकाज चालू केलंय.
सक सकाळी सातला झालं. पावसामुळे पाणी फाउंडेशन नव्हतं आमच्या गावाला.
उठ माणसा जागा हो. एकच मशीन, एकच मशीन. अरे काय पाहिजे? अरे कोण देणार? अन्न गुडगुड, निळ गुडगुड, दुष्काळ. बोला मिलके एक साथ.
आम्ही आठ अ, तारखेपासून काम करत आहोत आणि आम्हाला अनुभव त्यातून आता चांगलाच भेटलेला आहे, कारण आमच्या गावाला पाण्याची खूप कंडिशन बेकार आहे. त्यामुळे गावातल्या प्रत्येक जणांनी ठरवलं की आपण पाणी फाउंडेशनमध्ये भाग घ्यायचा आणि आपल्या गावाला पाणीदारच करून दाखवायचं. आम्ही कमी कमी दोन ते तीन किलोमीटर लांबून पाणी आणत होतो. हंड्यावर हंडा ठेवून एक काकावरती बी आणायचं, कारण प्रत्येक जण आता ऐका ना, पाणी फाउंडेशन म्हणलं ना की क- कोण असं विचारच करत नाही की आता आपल्याला पुढं काम आहे, ते काम सोडून सुद्धा की इथं पाणी फाउंडेशनमध्ये कुणाला न सांगता हजर राहते ते.
जवळजवळ आमच्या जन्मापासून दुष्काळाशी सामना करत आलेला आहे. तसं एकोणीसशे पंच्याऐंशीला पहिला दुष्काळ पडला. एकोणीसशे बहात्तरपासून ते आज अखेर आम्ही दुष्काळाच्या छायेत आहे. आणि एक दोन हजार साली अत्यंत महादुष्काळ पडला. त्यावेळी आमच्या प्राथमिक शाळेमध्ये दडस सर म्हणून होते, हां, तर त्यांनी अगोदरच ही स्कीम राबवायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये आम्ही सक्सेस झालो नाही. त्यानंतर अशा दुष्काळाच्या जाळात पोचत गेल्यामुळं शेवटी आज दोन हजार एकोणीसला सर्व ग्रामस्थांनी एकजूट करून पाण्याचीच एवढी गैरसोय वाटायला लागली की प्यायला पाणी कुठे भेटेना झाले. श्रीकांत फाळके यांनी काय केलं, दोन हजार दोन किलोमीटरवरून बोर घेतली स्वतःच्या स्वखर्चाने आणि गावाला पाणी आणून दिलं. आता गावामध्ये चार ते पाच ठिकाणी अशा टाक्या उभ्या आहेत आणि त्या टाक्यामध्ये बोरवेलचं पाणी सोडून एक एक हंडा फक्त प्यायला मिळतोय. म्हणजे इथे परिस्थिती गंभीर असल्यामुळं आम्ही सर्व गाव काय झालं, ग्रामस्थ लहानापासून थोरापर्यंत एकत्र झालो आणि पाणी फाउंडेशनच्या कपमध्ये उतरायचंच आणि आपण श्रमदान करून हे पाणी फाउंडेशनचा कप मिळवायच्या दृष्टीने प्रयत्न करायचा.
दोन किलोमीटरवरनं तलावाच्या खाली पाणी आणत होतो, तिथं पाणी नाही, काय नाही. आमच्या मुलांची लग्न होत नाही पाण्यासाठी.
श्रमदान करतोय आठ एप्रिल पासून. हा थोडंफार होतं ना पाणी, पण तिथून पासून सारखा दुष्काळच आहे आमच्या गावाला. तीन किलोमीटरवरून पाणी आणतो. आमच्या मुलांना शाळेत बरो वेळच्या वेळी जायला येत नाही. पाण्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. अक्षरशः आम्हाला जनावराला प्यायला सुद्धा पाणी नाही, एवढा मोठा दुष्काळ. आमच्या आईवडिलांना वाटलेलं, परंतु आज नाही उद्या पाणी होईल ह्या विचाराने आमच्या आईवडिलांनी इथं दिलं. आम्हाला शंभर टक्के पूर्णपणे खात्री ह्या गावाला पाणी होणारच.
आमचं गाव, मला असं वाटतंय मी जन्मल्यापासून आठ ते दहा वर्षानंतर दुष्काळ पडलाय. आमच्या गावात अशी स्कीम चालू झाली पाणी फाउंडेशन, त्याचं नाव होतं पाणी फाउंडेशन. मला काय यातलं माहीत नव्हतं, पाणी फाउंडेशन पाणी फाउंडेशन. गावात सगळे म्हणायचे आपल्याला टाकेवाडीला जायचं, असं करायचं तसं करायचंय. मला यातलं काहीच माहीत माहीत नव्हतं. म्हटलं बघू तरी काय आहे टाकेवाडीला जाऊन. आम्ही टाकेवाडीला गेलो, त्यातलं आम्हाला काहीच कळलं नाही त्यांनी काय केलंय काय वगैरे. पण त्यांचं गाव बघून खूप आनंद झाला. ज्यावेळी त्यांच्या गावाचा आम्ही व्हिडिओ बघितला त्यावेळी अक्षरशः अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी आलं. मला पण असं वाटलं की मी माझ्या गावासाठी काहीतरी करणारच, काहीतरी करणार म्हणजे काहीतरी करणार. आम्ही गावात आलो, सगळ्यांना ह्या पाणी फाउंडेशनची स्कीमबद्दल सगळ्यांना मनजागृती केली, त्यांचं मनसंधारण केलं. नंतर ट्रेनिंगसाठी गेलो, ट्रेनिंगवरून आल्यावर जरा कॉन्फिडन्स लेवल आमची खूप वाढली. त्यामुळे आम्ही गावाला एकत्र केलं, गावाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिटिंगी घेतल्या, त्यामध्ये सर्वांना सांगितलं जर आपण एकजुटीने काम केलं तरच आपल्या गावातला दुष्काळ जाईल. आता काय होतंय की एखाद्या मुलीचं लग्न करताना तिचे परिवारातले आई वडील गावात दुष्काळ आहे की नाही, पाणी आहे की नाही हे सगळं बघून देतात. नाहीतर पाणी नसलं तर आपल्याला आदन म्हणून एक एक बॅलरच द्यावा लागेल. आपण भांडी कुंडी देतो ना, तर आदन म्हणून आपल्याला एक एक बॅलर द्यावा लागणार आहे. तर आमच्या गावातून असं मला वाटतंय की यावर्षी पाणी फाउंडेशनची स्कीम झाली आणि पाऊस पडला ना, जे आमच्या गावात टँकर येत आहेत, पुढच्या वर्षी मी विश्वासाने सांगते आमच्या गावातून टँकर म्हणून दुसऱ्या गावात जाते. बोलो मिलके एक साथ, दुष्काळाशी बोलो मिलके एक साथ, अण्णा गुडगुडे, नीला गुडगुडे, दुष्काळ.
भाडळ्याच्या शिवारात वसलेली खेडी, त्याच्यामध्ये सुंदर आहे चिलेवाडी. वाडीच्या शिवारात तीन जागी दैवत, चिलाई मरे आई आणि विठ्ठू रुक्माई, सोबतीला आहे सिद्धनाथांची गोडी. भाडळ्याच्या शिवारात वसलेली खेडी, गावाच्या भोवताली डोंगर झाडी, ढगाढोर मारी आणि चुंबळा शेजारी, माळावर आहे दोन सुंदर टेकड्यांची जोडी. भाडळ्याच्या शिवारात वसलेली खेडी, त्याच्यामध्ये सुंदर आहे चिलेवाडी.
आमचं गाव आणि कित्येक वर्षापासून दुष्काळाशी संघर्ष करत आले आणि संघर्ष करत आहे. आज आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतोय की आमच्या गावामध्ये काय दुष्काळा दुष्काळामुळे काय परिस्थिती आहे. आमच्या गावातील महिला, तरुण, युवक, वृद्ध सर्वांना कमीत कमी दोन ते तीन किलोमीटरवरून पा पिण्याच्या पाण्यासाठी पिण्याच्या पाण्यासाठी जावं भटकावं लागतंय. सर्व गावांनी ग्रामसभा घेऊन एक निर्णय घेतला की आमिर खान यांच्या सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेत सहभाग घेऊन आपलं गाव आपण पाणीदार करायचं. आमचं पूर्ण गाव एकत्र येऊन आम्ही श्रमदानाला सुरुवात केली आणि आज पाहतोय की पूर्ण गाव सकाळी सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत श्रमदान करतंय आणि श्रमदान करत असताना त्या श्रमदानमध्ये सर्व वयोवृद्ध, महिला, भगिनी, माता, लहान थोर मंडळी सर्व एकत्र येऊन गुणागोविंदाने श्रमदान करतात. मी स्वतःही श्रमदान करतो आणि श्रमदानच्या ह्याच्यावरून मला असं वाटतंय की आमचं गाव आता वॉटर कप स्पर्धेत जरी पहिला नंबर पटकावला नाही तर पण किमान आमचं गाव पाणीदार आणि दुष्काळमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही.